तुमच्याकडे शहराजवळ छोटा प्लॉट आहे पण तुकडेबंदी कायद्यामुळे सातबाऱ्यावरती नाव चढत नाहीये किंवा 1965 नंतरच्या तुकड्यांमधला व्यवहार अडकलेला आहे का? तर आजची मोठी बातमी अशी आहे की महाराष्ट्र सरकारने तुकडेबंदी कायद्यात मोठा बदल केलेला आहे आणि 50 लाखाहून जास्त व्यवहार आता थेट कायदेशीर केले जाणार आहेत. तेही एक रुपयाही न घेता शासन तुमच्या सातबाऱ्यावरती आपलं नाव हे लावून देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कोणत्या जमिनींना यामध्ये दिलासा दिलेला आहे, कोणत्या तारखातील व्यवहार वैध आहेत आणि शेतजमीन अजूनही या तुकडेबंदी कायद्यातून कशा पद्धतीने सुरक्षित ठेवण्यात येणार आहे याची सविस्तर माहिती समजून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम आपण समजून घेऊया की तुकडेबंदी कायदा म्हणजे नेमका काय आहे ते. सुरुवात तुकडेबंदी कायदा म्हणजे महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत आणि त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947. या कायद्याचं मूळ उद्दिष्ट काय होतं तेही समजून घेऊया. शेतजमिनीचे खूप लहान लहान तुकड्यामध्ये विभागली जाऊ नये, कारण फार छोटे तुकडे शेतीसाठी आर्थिकदृष्ट्या तोट्याचे ठरतात. मशागत करणे, सिंचन करणे हे महाग होतं, म्हणून सरकारनं स्टँडर्ड एरिया ठरवला, म्हणजेच फलदायी शेतीसाठी लागणारा किमान गुंठ्याचा आकार यापेक्षा कमी क्षेत्राचा तुकडा असेल तर तो विक्री, भागीदारी, लीज यासाठी कायद्याने बंदी घालते आहे. यालाच तुकडेबंदी कायदा असं म्हणण्यात आलं. पण या तुकडेबंदी कायद्यामुळे काही समस्या सुद्धा निर्माण झालेल्या आहेत. काळानुसार शहर, नगर परिषदा, मेट्रोपॉलिटन क्षेत्र वाढत गेली आणि बऱ्याच शेतजमिनी हळूहळू रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रियल झोनमध्ये ह्या गेल्या. लोकांनी त्या क्षेत्रात घरांसाठी प्लॉट, गाळे, कमर्शियल जागा म्हणून लहान लहान प्लॉटची खरेदी विक्री केली, पण कायद्यामध्ये तितका बदल वेळेवर झाला नाही, म्हणून अशा लहान प्लॉटचे व्यवहार रजिस्टर झाले नाही. सातबारावर नाव चढत नव्हतं, एने बांधकामाची परवानगी, कर्ज वगैरे मोठे प्रश्न निर्माण होत होते. सरकारच्या अंदाजानुसार अशा नोंद न झालेल्या किंवा तुकडेबंदी कायद्यामध्ये अडकलेल्या व्यवहारांची संख्या सुमारे 50 लाखाच्या आसपास आहेत. आता आपण बघूया आधीचे बदल याकरता कसे अपुरे ठरले आणि सरकारने काय बदल हे आतापर्यंत केलेले आहेत. ही अडचण लक्षात घेऊन 2016 पासून कायद्यात काही सुधारणा झालेल्या आहेत. सेक्शन 8B, section 9 मध्ये बदल करून शहराच्या हद्दीत आणि आराखड्यातील काही भागांना थोडीफार ही सूट शासनामार्फत देण्यात आलेली. नंतर 2017 आणि 2025च्या सुरुवातीला एक योजना आणली गेली, ती म्हणजे रेग्युलायझेशन प्रीमियम, म्हणजेच तुकडेबंदी कायद्याच्या विरोधात गेलेल्या जुन्या तुकड्यांचे व्यवहार काही टक्के बाजारभावाचा दंड भरून आपण ते व्यवहार नियमित करू शकणार होतो. पहिला जो नियम आणला गेला त्यावेळी जो काही प्रीमियम होता किंवा दंड होता तो 25% होता. नंतर शासनाने तो कमी करून 5% आणला, पण तरीही काही लोक पुढे येत नव्हते, कारण इतका प्रीमियम भरणे आणि कागदपत्रांची प्रक्रिया हे दोन्ही त्रासदायक गोष्टी आणि महाग वाटत होतं. पण 2025 नोव्हेंबरमध्ये शासनाने मोठा बदल केला आणि याकरता नवीन अध्यादेश सुद्धा आणलेला आहे. आता 2025 नोव्हेंबरमध्ये शासनाने एक परिपत्रक काढलं आणि तुकडेबंदी कायद्याला थेट रद्दच केलेला आहे. या बदलात मुख्य मुद्दा असा आहे की 15 नोव्हेंबर 1965 पासून 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत जे जे व्यवहार तुकडेबंदी कायद्याच्या विरोधात झालेले आहेत ते काही विशिष्ट भागात आणि अटीवर डीम्ड रेग्युलाइज म्हणजेच आपोआप कायदेशीर मानले जातील आणि त्यासाठी कोणताही प्रीमियम अधिमूल्य शुल्क आकारलं जाणार नाहीये. यासाठी सेक्शन 9 मध्ये नवीन उपकलम 4 हे टाकण्यात आले आहे. त्या स्पष्ट शब्दात म्हटलंय की अशा व्यवहारांना या कायद्याच्या दृष्टीने नियमित समजले जाणार आहेत. आता आपण बघूया कोणत्या भागातील जमिनी या तुकडेबंदी कायद्यातून वगळण्यात आलेला आहे, तेही समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. हा बदल सगळ्या महाराष्ट्रात एकसारखा लागू झालेला नाही, तो प्रामुख्याने शहरी आणि प्लॅनिंग क्षेत्रासाठी आहे. साध्या भाषेत हा भाग सवलतीत येतो, पूर्ण महाराष्ट्रात लागू नाहीये. महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायत हद्दीतील जमिनी, त्यासोबत Mumbai Metropolitan Region Development Authority MMRD आणि जे काही इतर मेट्रोपॉलिटन क्षेत्र विकास म्हणजे PMRD असेल, नागपूरचं मेट्रोपॉलिटन क्षेत्र विकास प्राधिकरण असेल, या हद्दीत असलेले नॉन ॲग्रिकल्चर जमिनीच या कायद्यामध्ये देण्यात आलेले आहे. यामध्ये स्पेशल प्लॅनिंग ऑथॉरिटी, नवे टाउन प्लॅनिंग डेव्हलपमेंट ऑथॉरिटी यांच्या आराखड्यात रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल किंवा इतर बिगर शेती वापरासाठी राखून ठेवलेले प्लॉट जमिनी या कायद्यामधून सूट देण्यात आलेली आहे. थोडक्यात काय, ड्राफ्ट फायनल रिजनल प्लॅनमधील ग्रोथ सेंटर व UDCPR कायदा लागू असलेल्या ग्रामीण परिघीय बिगर शेती वापराचे क्षेत्र या कायद्यामधून आता वगळण्यात आलेले आहेत किंवा सूट देण्यात आलेली आहे. काही ठिकाणी कंटेनमेंट क्षेत्रातील जे काही गैर शेती वापरासाठी असलेले प्लॉट आहे त्यांनाही याचा लाभ देण्यात आलेला आहे. एका वाक्यात जिथे अधिकृत विकास आराखडा बिगर शेती वापरासाठी जमीन राखून ठेवलेली आहे अशाच शहरी अर्धशहरी भागातील लहान प्लॉटना मोठा दिलासा देण्यात आला आहे. आता आपण बघूया जो काही आपला तुकडेबंदीचा व्यवहार आहे तो आपण नियमित कशा पद्धतीने करून घेऊ शकणार आहोत.
तुमचा प्लॉट या बदलात येतो की नाही यासाठी तीन मुख्य आपल्याला गोष्टी तपासायच्या आहेत. यामध्ये मुख्य म्हणजे आपण जी काही खरेदी विक्री केली आहे त्या खरेदी विक्रीची आपली वेळ काय होती. तुमचा खरेदी विक्री वाटणी भागीदारी व्यवहार हा 15 नोव्हेंबर 1965 ते 15 ऑक्टोबर 2024 या काळात झालेला आहे का ते तपासणं आपल्याला गरजेचं असणार आहे. त्यासोबत जमिनीचा जो काही वापर आहे, जमीन प्रत्यक्षात किंवा नियोजनात बिगर शेती म्हणजेच घर, दुकान, गाळा, गोदाम, इंडस्ट्रियल, कमर्शियल इतर येणे वापरासाठी वापरली जात आहे किंवा वापरली जाणार आहे किंवा. आणि स्थान वर सांगितलेल्या महानगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायत, MMRDA, special planning regional plan किंवा ग्रोथ सेंटरच्या हद्दीत आपली जी काही जमीन किंवा प्लॉटचा तुकडा येतो की नाही, या तिन्ही अटी पूर्ण झाल्या तरच तुमचा तुकडा हा कायद्याच्या दृष्टीने तुकडेबंदीचं उल्लंघन न राहता नियमित मानला जाणार आहे. आणि दीर्घकाळ अडकलेला सातबारा, फेरफार व इतर नोंदी करण्याचा मार्ग आता शासनाने मोकळा करून दिलेला आहे. आता आपण बघूया शेत जमीन आणि ग्रामीण भागात काय स्थिती असणार आहे. इथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, हा बदल शेत जमिनीच्या मूळ उद्देशाला धक्का देत नाही. कायदा अजूनही शेतीयोग्य जमिनीत फार लहान तुकडे होऊ नये यासाठीच लागू असणार आहेत. म्हणजेच जिथील क्षेत्र अजूनही शुद्ध शेती म्हणून वापरत आहे, कोणतेही बिगर शेती वापर नाही आणि ते क्षेत्र विकास आराखड्यात येणे झोनमध्ये आलेले नाही, तिथे तुकडेबंदीचे नियम आणि स्टँडर्ड एरिया पूर्वीप्रमाणे लागू असणार आहे. म्हणजेच शेतकऱ्यांची जमीन मोठ्या तुकड्यात टिकावी, शेती फायदेशीर राहावी हे मूळ उद्दिष्ट कायम. फक्त शहरीकरणामुळे जिथे प्रत्यक्षात प्लॉटिंग झालेले आहे तिथल्या लोकांना कायदेशीर दिलासा आता या कायद्यातील बदलानुसार देण्यात आलेला आहे. आता आपण बघूया जी काही प्रोसेस आहे, आपल्याला काही पैसा भरावा लागू शकतो का हेही समजून घेऊया. पूर्वी जे लोक तुकडेबंदीच्या कायद्यात विरोधात व्यवहार नियमित करण्यासाठी प्रीमियम भरावा लागेल या भीतीमुळे पुढे येत नव्हते, त्यांच्यासाठी निर्णय हा सोने पे सुहागा असणार आहे. म्हणजेच काय, तर आता त्यांना 1965 ते 2024 या कालावधीमध्ये पात्र व्यवहारांसाठी प्रीमियम आता शून्य असणार आहे. म्हणजेच काय, व्यवहारात स्वतः कायद्याने डीम्ड रेग्युलराईज करण्यात येणार आहे, त्याकरता आपल्याला एकही रुपये भरण्याची गरज नाही. पुढचा फोकस फक्त आपला कागदपत्र सादर करून सातबारा, प्रॉपर्टी कार्ड अपडेट करण्यावरतीच आपल्याला असला पाहिजे. आता समजून घेऊया ही काही प्रक्रिया ही सर्वसामान्यांकरता कशी असणार आहे. अतिशय थोडक्यात आपण आता समजून घेऊया. सर्व कागदपत्र आपल्याला एकत्र करावे लागणार आहे, ज्यामध्ये जुने खरेदी खत, नोंदणी क्रमांक आणि नकाशा पावत्या यांचा समावेश असेल. तुमची जमीन नेमकी कोणत्या झोनमध्ये येते हे स्थानिक नगररचना विभाग, टाउन प्लॅनिंग ऑफिस किंवा ऑनलाईन DP regional प्लॅनमध्ये आपल्याला तपासावे लागणार आहे. महसूल विभाग किंवा नोंदणी कार्यालयातील जे SOP कार्यपद्धती आली आहे त्यानुसार आपल्याला सर्व जी काही कागदपत्रे असतील ती सादर करावी लागणार आहे. यामध्ये अर्ज करून आपल्याला सातबारा, फेरफार, प्रॉपर्टी कार्ड दुरुस्तीची प्रक्रिया ही करता येणार आहे.
तांत्रिक गुंतागुंतीसाठी आपण स्थानिक वकील, सर्वेअर किंवा अधिकृत सल्लागाराची आपण नक्कीच मदत घ्या. सरकारने स्वतंत्र SOP दिलेली असून ती आपल्या जवळच्या जे काही निबंधक कार्यालय आहे तेथे उपलब्ध सुद्धा करून देण्यात आली, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर प्रलंबित व्यवहार व्यवस्थित नोंदवले जातील आणि मालकी हक्क आता स्पष्ट होतील. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की तुकडेबंदी कायद्याचा उद्देश शेतजमीन वाचवण्याचा आहे, पण शहरी प्लॉटधारकांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. 1965 ते 2024 दरम्यानचे पात्र व्यवहार आता एकही रुपया न भरता आपल्याला नियमित करता येणार आहे, हे नक्की लक्षात ठेवा. तुमच्या किंवा नातेवाईकांच्या नावावर असा प्लॉट अडकलेला असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचे प्रश्न नक्कीच विचारा. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की याची अर्ज प्रक्रिया ही कशा पद्धतीने असणार आहे, तर आपण लवकरच त्याविषयीचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्याला सरकारने जो काही नवीन कायदा आणलेला आहे आणि ज्याची की SOPs ठरवली आहे त्याची जर PDF हवी असेल तर आपण आमचा इंस्टाग्राम वरती जाऊन फॉलो करा आणि मेसेजमध्ये लिहा PDF. आपल्याला नवीन SOPची PDF तुकडेबंदी कायद्याची ही पाठवण्यात येईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.